लाडकी बहीण योजनेमध्ये होणार मोठे बदल, आता राज्यातील महिलांचे येणार सोन्याचे दिवस. महाराष्ट्र राज्यमध्ये सुरू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून करण्यात आली होती. या योजनेचे अर्ज प्रक्रिया एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. या कालावधीमध्ये तीन कोटीच्या जवळपास ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज सरकारकडे प्राप्त झाले. त्या अर्जाची पडताळणी करून दोन कोटी चौतीस लाख पात्र महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आला. परंतु राज्यातील महिलांसाठी आता सोन्याची दिवस येणार आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठे बदल होणार आहे. तर सरकार कोणते बदल करणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण पुढे पाहणार आहोत. राज्यांमध्ये महिलांच्या आशीर्वादाने महायुतीचे सरकार काही दिवसात राज्यात स्थापन होणार आहे. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना दिलेले आश्वासन पूर्ण करण्यात येणार आहे. राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एक हजार पाचशे रुपये दर महिन्याला मिळत होते, परंतु आता या रकमेमध्ये वाढ करून दोन हजार शंभर केले जाणार आहेत आणि ही रक्कम डिसेंबर महिन्यापासून महिलांना मिळण्यास सुरुवात होईल. राज्य व केंद्र सरकारकडून राज्यातील लाखो महिलांना निराधार योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपये महिना दिला जात आहे, परंतु या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, कारण सरकारने या महिलांना अपात्र ठेवलेला आहे. परंतु अशा पण महिलांना सरकार मोठे गिफ्ट देणार आहे, कारण सरकार या योजनेच्या रकमेत वाढ करणार असून आणि आता महिलांना दोन हजार शंभर रुपये महिना दिला जाणार आहे आणि ही रक्कम डिसेंबर महिन्यापासून महिलांना मिळण्यास सुरुवात होईल.